वाराणसीमध्ये साईबाबांच्या मूर्तीवरून एक मोठा वाद निर्माण झालाय. काशीमधल्या 14 मंदिरांमधून साईबाबांच्या मूर्ती हटवण्यात आलेल्या आहेत. साईबाबांची पूजा ही प्रेतपूजा आहे असं मत सनातन धर्मियांचं आहे. त्यामुळे केंद्रीय ब्राह्मण सभेने साईबाबांना विरोध करत मूर्ती हटवल्या आहेत. साईबाबांच्या मूर्तीला पांढरा कपडा बांधून मंदिरातून बाहेर सुद्धा काढण्यात आलेल्या आहेत आणि गंगेत या मूर्तींचं विसर्जन करण्यात आलंय. ब्राह्मण सभेला स्थानिकांनी विरोध केला, मात्र यावरून मोठा वाद झालाय.
में प्रेत पूजा मान्य नहीं है, तो जो यहाँ साईं की मूर्ति थी वो प्रेत मूर्ति थी, तो उसको हटा दिया गया है। यहाँ पे अब लक्ष्मी जी की मूर्ति जल्द से जल्द बैठाई जाएगी। काशी के 12 मंदिरों से अभी तक 14 मंदिर से हटाया जा चुका है, अन्य मंदिर से काशी खंड के हटाया जा रहा है।
सुप्रीम कोर्ट का आदेश हुआ था कि साईं बाबा को चांद बाबा का ही नाम से पुकारा गया, उनके नाम से चांद बाबा से जब पारित हो गया और सारे प्रमुख मंदिरों से ये आदेश हो गया कि इनकी मूर्ति को हटाया जाए। उसी क्रम में रविवार को रात्रि पर बात करने के बाद इनकी मूर्ति को यहाँ से निकाला गया।
तर काशीमध्ये साईबाबांच्या मूर्तीला नेमका विरोध का होतोय आपण तेही बघूयात. साईबाबांची पूजा ही प्रेतपूजा आहे असं सनातन धर्मियांचं मत आहे. काशीमधील मंदिरांमध्ये 33 कोटी देवी देवता आहेत. देवी देवतांना मर्त्य साईबाबा आशीर्वाद देऊ शकत नाही. साईबाबांची घरात पूजा होऊ शकते, मात्र मंदिरात नाही. काशीतील तब्बल 14 मंदिरांमधून साईंच्या मूर्ती हटवल्यात. काशीतील सर्व साईबाबा मूर्तीचं गंगा नदीमध्ये विसर्जन केलं जाणार आहे.